घ्या ठोकून, काय उपयोग काय?
करून वाढवायची, त्यांना टेप लावून विकायची का कमवायची?
चिंता विंता काय करायची नाही महाराज. अभंगातला दुसरा मुद्दा संपला.
पाणी घालून विकायचं, त्याला पाणी टाकून प्यायचे.
पटकन तुम्हाला अभंगाकडे जातो, कारण ज्या विषयाचं kirtan आहे तो मुद्दा महत्वाचा आहे.
मग गोरस केलेलं काय वाईट नाही, हाय पितोच आहे.
आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचे कडवे चार आहेत.
लई टेन्शन मध्ये नाही माहिती.
पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, चिंता विंता काय करायची नाही.
प्रत्येक पिसराने एक प्रमाण पाठच करून ठेवायचं.
कटेवर हात विटेवर उभा तो जगाचा बाप. तो राजा तर रंकही करू शकतो, रंकाचा राजाही करू शकतो.
संसाराचं वाटोळं झालं तेव्हा तुकाराम महाराज गालात हसले, म्हणले बस पुरे झाले देवांनी घाले दिवाळे, एवढं पाठ करायचं.
दिवस कोणाचेही फिरतात. इंग्रज गेल्यापासून सगळ्या लोकांनी वनवास काढला आतापर्यंत.
तुम्ही मी किती कमावलं, काय माणसे अवलादीला केलंय, आपला पोरे आपल्याला प्रश्न विचारित नाही, काय केलंय माझ्यासाठी.
शेतकऱ्याला तर पहिल्यापासूनच वनवास आहे, त्याचं नावच फार्मर आहे.
आता आपण केलं ते सांगायचं का?
फार्मर. शेतकऱ्याला इंग्रजीत काय म्हणतात?
बाप म्हणला मारली झक, मग आता काय करता?
फार्मर. फार्मर.
तो लगेच म्हणतो कोणी मारायला सांगितले म्हणजे घ्या ठोकून, काय उपयोग काय?
फार्मर. त्याचं नावच किती सुंदर आहे.
चिंता विंता काय करायची नाही महाराज.
फार्मर.
अभंगातला दुसरा मुद्दा संपला.
आतापर्यंत जगाच्या इतिहासात संतांनी त्रास काढला, शेतकऱ्यांना त्रास काढला, नोकरीवाल्यांनी त्रास काढला.
पटकन तुम्हाला अभंगाकडे जातो, कारण ज्या विषयाचं kirtan आहे तो मुद्दा महत्वाचा आहे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचे कडवे चार आहेत.
एकच माणूस असा होता इंग्रज गेल्यापासून त्याला या जगात वनवास नव्हता.
पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, चिंता विंता काय करायची नाही. कटेवर हात विटेवर उभा तो जगाचा बाप. तो राजा तर रंकही करू शकतो, रंकाचा राजाही करू शकतो.
आमदार
दिवस कुणाचे फिरतात.
त्याला सुद्धा मागच्या महिन्यात वनवास आला.
इंग्रज गेल्यापासून
इथून हलायचं नाही, इथं थांब, याला मुतून आण रे, इथं थांब.
याला सगळ्या लोकांनी वनवास काढला आतापर्यंत. शेतकऱ्याला तर पहिल्यापासूनच वनवास आहे, त्याचं नावच फार्मर आहे.
अरे तुम्हाला मी कपडे आणले नाही, तसा बस पण हलायचं नाही. फार्मर. दिवस शेतकऱ्याला इंग्रजीत काय?
कुणाचे फिरतात, फक्त नम्रतेनं जगायला शिका.
फार्मर.
यावर आपलं मत काय?
फार्मर. त्याच्या अगोदर चिंता विंता हा विषय सोडून द्यायचा.
फार्मर.
आयुष्य फार थोडं आहे.
त्याचं नावच किती सुंदर आहे.
जे रोग आपल्या ऐकिवात नव्हते ते रोग ह्या 15 वर्षात आले.
आतापर्यंत जगाच्या इतिहासात संतांनी त्रास काढला, पांढरे पिशी, नोकरीवाल्यांनी त्रास काढला.
शेतकऱ्यांना त्रास काढला, तांबडे पेशी आपल्या आजीनं ऐकल्या नव्हत्या.
एकच माणूस असा होता इंग्रज गेल्यापासून, त्याला या जगात वनवास नव्हता.
आजाला तर पेशीच नव्हत्या, त्याला कधी सर्दी सुद्धा झाली नाही.
आमदार
ते 82चं होतं तरी दना दन आवता हाकायचं.
त्याला सुद्धा मागच्या महिन्यात वनवास आला.
82चं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे आणि ज्युनियर केजीचं उचलून गाडीत बसवायला लागत, गाडी आली त्याला दोन ड्रायव्हर दिसल्या.
इथून हलायचं नाही, इथं थांब, याला मुतून आण रे, इथं थांब. तुम्हाला मी कपडे आणले, तसा बस पण हलायचं नाही.
ज्युनियर केजीचं एवढे 250 ते गाडीत बसवलं.
दिवस कुणाचे फिरतात, फक्त नम्रतेनं जगायला शिका.
ते गाडीत बसलं का झोपाते, शाळा आली का उठाते, परत उतरवलं का झोपाते.
यावर आपलं मत काय? त्याच्या अगोदर चिंता बिंता हा विषय सोडून द्यायचा.
हो, हे पांढरे पिशी तांबडे पिशी हे रोग आपल्या ऐकिवत होते का कधी?
आयुष्य फार थोडं आहे. जे रोग आपल्या ऐकिवात नव्हते ते रोग ह्या 15 वर्षात आले.
कधीच नाही. आणि एक का आले त्याचे उत्तर ऐकायचे आता. कोणत्याही माणसाला पांढरे पिशी डॉक्टरकडे नेलं की डॉक्टर लगेच म्हणतात पिशवी पिशी कमी झाल्या.
पांढरे पिशी तांबडे पिशी आपल्या आजीनं ऐकलं नव्हत्या. आजाला तर पिशीच नव्हत्या, त्याला कधी सर्दी सुद्धा झाली नाही.
तुम्ही एका डॉक्टरच्यावर कधी ट्रीटमेंट घेऊ नका, लगेच 2 दिवसाचा गॅप घेऊन दुसऱ्या डॉक्टरकडे चेक करा.
ते 82चं होतं तरी दनादन आवता हाकायचं.
82चं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे, फरक पडतो.
आणि ज्युनियर केजीचं उचलून गाडीत बसवायला लागत, गाडी आली त्याला दोन ड्रायव्हर दिसले.
काय म्हणणं आहे तुमचं? हा रिपोर्ट इकडं शेजारी असेलच असं नाही. यावर तुमचं काय मत आहे? कारण त्यांची ती साखळी राहते.
ज्युनियर केजीचं एवढे 250 ते गाडीत बसवला.
सोनोग्राफी यांच्याकच करायची, इकडे गेल्यावर उरफाटी चित्र निघा का?
ते गाडीत बसलं का झोपात, शाळा आली का उठात, परत उतरवलं का झोपात.
नाही, पण त्यांची ती साखळी असते. मी चिठ्ठी देतो
हो, हे पांढरे पिशी तांबडे पिशी हे रोग आपल्या ऐकिवत होते का कधीच नाही.
आणि हा सगळा गेम कशावर चालू आहे?
आणि एक का आले त्याचे उत्तर ऐकायचे आता.
चिठ्ठीवर.
कोणत्याही माणसाला पांढरे पिशी डॉक्टरकडे नेलं डॉक्टर लगेच म्हणतात पिशवी पिशी कमी झाल्या.
म्हणजे पेशी चेक करीता. दुसरी गोष्ट, अटॅक कधी ऐकत होता का? एज्युकेटेड लोक नीट ऐका, कोणी शिक्षक बिक्षक डॉक्टर बिक्टर प्राध्यापक पिध्यापक कोणी शिक्षक बिक्षक असलं तर पुढारी फडारी.
तुम्ही एका डॉक्टरच्यावर कधी ट्रीटमेंट घेऊ नका, लगेच 2 दिवसाचा गॅप घेऊन दुसऱ्या डॉक्टरकडे चेक करा.
Attack is not a disease.
फरक पडतो. काय म्हणणं आहे तुमचं?
Underline this sentence. Attack is not a disease.
हा Report इकडं शेजारी असेलच असं नाही, यावर तुमचं काय मत आहे?
Attack हा रोग नाहीये, अजिबात नाही. Attack is not a disease, it is a psychological tension.
कारण त्यांची ती साखळी राहते, sonography यांच्याकच करायची, इकडे गेलं उरफाटी चित्र निघतात.
यावर तुमचं मत काय?
पण त्यांचं त्यांची ती साखळी असते, मी चिठ्ठी देतो.
हा म्हणा नाही तर नाही म्हणा. जर अटॅक रोग असता तर डॉक्टरला काय हवा? त्याला लक्षणं कळत नाही का?
आणि हा सगळा गेम कशावर चालू आहे?
त्याच्यात उशाला गोळ्या आहेत,
चिठ्ठीवर.
गोळी फोडे बुवा तोच मिळाला, आता कुठं घालतो गोळी?
म्हणजे पेन्सिल चेक करी जा. दुसरी गोष्ट, अटॅक कधी ऐकत होता का?
नाही, attack is a not a disease.
Educated लोक नीट ऐका, कोणी शिक्षक बिक्षक डॉक्टर बिक्टर प्राध्यापक बिध्यापक कोणी शिक्षक बिक्षक असले तर पुढारी फाडारी,
परत नीट ऐका, attack is a not a disease. Attack काय येतो? वारंवार मेंदूवर तीच गोष्ट आदळली attack is a not a disease.
की तिचा इफेक्ट ब्रेनवर होतो. यावर तुमचं मत काय?
Underline this.
Sentence.
वारंवार तेच तेच तेच.
Attack is not a disease.
कॉलेजला असताना प्रियशीनं धोका दिला, देऊ दे ना, तिने काय तुला एकट्यालाच दिलाय का?
Attack हा रोग नाहीये अजिबात. Attack is not a disease, it is a psychological tension. यावर तुमचं मत काय?
असे तिघ जण मेले, तू चौथा आहे बावळटा, तू असा तिचं पोरग शाळेत जातं तरी तू तेच टेन्शन घेतो, तर डॉक्टरला काय हवा?
हा म्हणा नाही तर नाही. जर अटॅक रोग असता
त्याला लक्षणं कळत नाही का?
खलास. हा विनोद नाही. माझं kirtan ऐकून गेलेल्या माणसाला मी सर्टिफिकेट देणार, कोणत्याही बी बसलेला त्याला 6 महिने अटॅक आणि बीपी येत नाही, येतच नाही, कधी येऊ शकत नाही.
त्याच्यात तर उशाला गोळ्या आहेत, गोळी फोडे बुवा तोच मेला, आता कुठं घालतो गोळी? नाही, attack is a not a disease.
ते एकटा हसत घरी गेलं. परत नीट ऐका. आणि मोकळं जगायचं, मोठ्यानं हसत जा, कारण जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात,
Attack is a not a disease. Attack काय येतो? वारंवार मेंदूवर तीच गोष्ट आदळली तिचा इफेक्ट ब्रेनवर होतो.
आणि जी गालात हसतात प्युअर मुक्या माझाचे असतात. यावर तुमचं मत काय?
वारंवार तेच तेच तेच. कॉलेजला असताना प्रियशीनं धोका दिला, देऊ दे ना, तिने काय तुला एकट्यालाच दिलाय का?
आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, हळूच बोलतात लफडेबाज असतात. हळूच बोलणारा माणूस लफड्यातलाच गडी, कधीही पाहतो नाजूक काम करणार पण ठणकट होणार.
असे तिघ जण मेले, तू चौथा आहे बावळटा, तू असा तिचं पोरग शाळेत जातं तरी तू तेच टेन्शन घेतो.
हसत जा खलास.
आणि अटॅक येऊ नये, काय येतो त्याचं उत्तर आहे का?
हा विनोद नाही. माझं kirtan ऐकून गेलेल्या माणसाला मी सर्टिफिकेट देणार, कोणत्याही बसलेला त्याला 6 महिने अटॅक आणि बीपी येत नाही, येतच नाही, कधी येऊ शकत नाही.
अटॅक येतो का? एक गोष्ट तुमच्या ब्रेनवर आदळली. मेंदू दोन दोन मेंदू आहे, लहान मेंदू, मोठा मेंदू.
ते एकटं हसत घरी गेलं.
बारीक आहे का? अटॅक काय येतो? What is exact definition of attack?
आणि मोकळं जगायचं, मोठ्यानं हसत जा, कारण जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात,
ही काय भानगड आहे बा? It is not a disease. हा रोग नाहीये, मग काय येतो?
आणि जी गालात हसतात प्युअर मुख्या माझाचे असतात.
एक तर सतत ती गोष्ट डोक्यावर आदळली का त्याचा परिणाम मेंदूवर होतो.
आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, हळूच बोलतात लफडेबाज असतात.
परिणाम ब्लड ऑफ सर्क्युलेशन, हृदयाला होणारा रक्तपुरवठा हा कमी प्रमाणात होतो आणि शरीराचं सगळ्यात नाजूक अवयव
हळूच बोलणारा माणूस लफड्यातलाच गडी, कधीही पाहतो नाजूक काम करणार पण ठणकट होणार.
हृदय.
हसत जा.
हृदयाला चार कप्पे आहेत, उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका.
आणि अटॅक येऊ नये, काय येतो त्याचं उत्तर आहे का? अटॅक येतो का? एक गोष्ट तुमच्या ब्रेनवर आदळली, मेंदू दोन दोन मेंदू, लहान मेंदू मोठा मेंदू.
हृदयाचे स्पंदन जर हृदयाला ब्लड ऑफ सर्क्युलेशन पुरवठा कमी झाला का त्या व्यक्तीला घाम येणं, माणसं म्हणते तो त्याला आता हे काय भानगड आहे बा?
बारीक आहे का? अटॅक काय येतो? What is exact definition of attack?
It is not a disease.
काय आला अटॅक आला.
हा रोग नाहीये, मग काय येतो?
आणि डॉक्टरकडे नेल्याबरोबर लोक विचारतात किती ब्लॉकेज निघले, म्हणजे किती सिरा चॉकअप निघला.
एक तर सतत ती गोष्ट डोक्यावर आदळली यायचा नसेल परिणाम मेंदू परिणाम ब्लड सर्क्युलेशन.
तुम्हाला का त्याचा औषध एकाही डॉक्टरकडे जायचं नाही. दोन औषधं पाडायची फक्त. मी सांगतो तेवढं.
हृदयाला होणारा रक्त पुरवठा हा कमी प्रमाणात काल काय झालं आठवू नका.
एक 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 चार वाक्यात येत. आणि शरीराचं सगळ्यात नाजूक याचा विचार करू नका.
उद्या काय होईल
आज वाईट वागू नका. अटॅक येऊ शकत नाही. तुमचं काय उजवी जवनिका.
हृदयाला चार कप्पे आहेत. काल काय झालं? मरू दे तिकडं, आग लागू दे.
उजवी डावी कर्णिका. हृदयातील स्पंदन जर हृदयाला ब्लड सर्क्युलेशन पुरवठा कमी झाला का त्या व्यक्तीला घाम येणं माणसं म्हणते, तो त्याला आता समुद्राला आग लागली तर मासे कुठं काय तू डोक्यातून गेला का?
सोडून द्या तो विषय, जागेवर सोडून द्यायचा. Relax. अटॅक येईल. काल काय मरू दे ना, काय व्हायचं ते होईल. नसतं टेन्शन झालं घेतो. काय आला? अटॅक आला.
आणि डॉक्टरकडे नेल्याबरोबर लोक विचारतात किती ब्लॉकेज निघले, म्हणजे किती शिरा चॉकअप निघला.
तुला करायचं काय आग लागू सोडून देतो तुम्हाला अटॅक यायचा नसेल तर औषध सांगतो.
समुद्राला आग लागली तर मासे कुठं जातील?
एकाही डॉक्टरकडे जायचं नाही.
काय टेन्शन? दुसरा म्हणला मासे झाडावर चढतील.
मी सांगतो.
अरे मासे झाडावर चढायला तिसरा म्हणला तो का म्हशी आहेत का?
चार वाक्यात आहेत. काल काय झालं आठवू नका.
म्हशी झाडावर चढतात.
उद्या काय होईल याचा विचार करू नका.
कशाचं टेन्शन घ्यायची काय गरज आहे का त्याला?
आज वाईट वागू नका.
अटॅक येऊ शकत नाही.
अटॅक येऊ सोडून द्या ती गोष्ट.
एक काल काय झालं आठवायचं आठवायचं नाही.
काय झालं? मरू दे तिकडं, आग लागू दे.
आणि आपण नेमकं मागचं उघडीत बसल्याशिवाय त्यामुळे मेंदूला ताण येतो.
सोडून द्या तो विषय, जागेवर सोडून द्यायचा. रिलॅक्स.
एक तर काय झालंय महाराज, मेंदूला नाही आहार.
काल काय मरू दे ना, काय व्हायचं ते होईल. नसतं टेन्शन झालं घेतो.
मेंदूला नाही आहार, संगत नाही चांगल्याची, वयाच्या मानाने व्यसन नाही.
समुद्राला आग लागली तर काय तू डोक्यातून गेला का?
हा, आपलं वय आहे कमी आणि ब्रँड आहे भारी, त्यामुळे तो मेंदू शून्य करून टाकतो.
तुला करायचं काय? आग लागू समुद्राला आग लागली तर मासे
आणि शून्य मेंदू झाला का ते भरमिष्टवानी मोटरसायकलवर चाललं, दुसऱ्याला मासे झाडावर चढते.
दुसऱ्याला
त्याचा बाप पिसाळलेला होता, माशी झाडावर चढायला तिसरा म्हणला तो का म्हशी आहेत का? ते पागल पुरीला पाहिला का बोकडाचा आवाज काढ, कुत्र्याचा आवाज काढ, वन साइड बांग, बगलात गुसिड्या, हे सगळे भरमिष्टाचे लक्षण.
म्हशी झाडावर चढ. कशाचं टेन्शन घ्यायची काय गरज आहे का त्याला? अटॅक अटॅक सोडून द्यायचं. एक काल काय झालं आठवायचं आठवायचं आणि आपण नेमकं मागचं उघडीत बसल्याशिवाय त्यामुळे मेंदूला ताण येतो.
आणि त्याच्या मेंदूवर तो ताण येतो. ताण येऊ द्यायचं नाही, सोडून द्यायचं. तुम्ही आता माझ्या पुढे बसलो, तुमची आठवण तरी आली का आपण कुठून आलोय का कशात आलोय, थकलो, असं जगायचं रोज.
एक तर काय झालंय महाराज, मेंदूला नाही आर आपल्या काल काय झालं आग लागू दे तिकडं, आणि आपण उघडीत बसतो.
मेंदूला नाही आहार, संगत नाही चांगल्याची, वयाच्या मानाने व्यसन नाही. दहावीला होतो मी, आपलं वय आहे कमी आणि ब्रँड आहे भारी, त्यामुळे तो मेंदू शून्य करून टाकीतो आणि शून्य मेंदू झाला का ते भरमिष्टवानी मोटरसायकलवर चाललं, कुत्र्याला लाथ हाणतो.
होता ना मग मरू दे ना आता. गुरुजी मेला तरी तू तेच लावून धरतोय. सोडून द्यायचं मग हा विनोद नाही. तुम्ही पहा शेतकरी महाराज, या बाबतीत सगळ्यात निभार काळजाचा माणूस शेतकरी आहे.
त्याचा बाप पिसाळलेला होता. आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अटॅकचं प्रमाण शेतकऱ्यात कमीच आहे.
पागल पुरीला पाहिला का बोकडाचा आवाज काढ, कुत्र्याचा आवाज काढ, वन साइड बांग, बगलात गोसिड्या, हे सगळे भरमिष्टाचे लक्षण.
तुम्ही सगळ्यांचा जर अभ्यास केला सगळ्या लोकांचा, तर शेतकऱ्यामध्ये अटॅकचं प्रमाण कमी आहे. याचं कारण माहिती आहे का काय?
आणि त्याच्या मेंदूवर तो ताण येतो.
शेतकरी एक असा राजा माणूस आहे, तो किती संकट आलं ना तो जुमानीत नाही.
ताण येऊ द्यायचं नाही, सोडून द्यायचं. तुम्ही आता माझ्या पुढे बसलो, तुमच्या आठवण तरी आली का आपण कुठून आलोय का कशात आलोय, थकलो, असं जगायचं.
मरू द्या. त्याच्यामध्ये ना संकटाला तोंड देण्याची ताकद आहे.
काल काय झालं आग लागू दे तिकडं, आणि आपण उघडीत बसतो.
6 वर्ष जरी दुष्काळाने पिडला, चेहरा ठणठणीत आहे.
दहावीला होतो मी, होता ना मग.
तो मरू दे ना आता. गुरुजी मेला तरी तू तेच लावून धरतोय.
एकच महिना पगार लेट झाला, नोकरीवाला शुगरवाला, बीपीवाला, त्याची बायको ईडी झाली, पोर पळून गेली, पागलच झालं सगळं.
सोडून द्यायचं मग हा विनोद नाही. तुम्ही पहा शेतकरी महाराज, या बाबतीत सगळ्यात निबार काळजाचा माणूस शेतकरी आहे. आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अटॅकचं प्रमाण शेतकऱ्यात कमीच आहे.
किती महिन्यात? एका महिन्यात. फक्त एक महिना पगार नाही झाला, लागली त्याची बायको भांडी आपटाय.
तुम्ही सगळ्यांचा जर अभ्यास केला सगळ्या लोकांचा, तर शेतकऱ्यामध्ये अटॅकचं प्रमाण 1 रुपया कमी आहे.
अरे 1 रुपयानं फक्त दूध वाढलं बा.
याचं कारण माहिती आहे का काय?
भांडी आपटी ते नोकरीवाल्याची बायको.
शेतकरी एक असा राजा माणूस आहे, तो किती संकट आलं ना ते जुमानीत नाही.
दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही. तो नवरा का दूध पितो का? <laughs> मरू दे.
तो नवरा जे पेतो ते 82 रुपये पावशेर आहे.
त्याच्यामध्ये ना संकटाला तोंड देण्याची ताकद आहे. 6 वर्ष गडी दुष्काळाने पिडला, अर्धा लिटर दूध घेती पण दुधावाल्याला जाम करती.
चेहरा ठणठणीत आहे. पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं.
एकच महिना पगार लेट झाला,
अगं मागच्याच महिन्याचे पैसे दिले नाही तू का शांतपणा करती?
नोकरीवाला शुगरवाला, बीपीवाला, त्याची बायको ईडी झाली, पोर पळून गेली, पागलच झालं सगळं.
पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं. आणि नवरा जेव्हा बसला का पाणी नेऊन देते. पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका.
किती महिन्यात?
पाणी टाक घेत अजून लय वास येतो.
एका महिन्यात.
पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका.
फक्त एक महिना पगार नाही झाला, लागली त्याची बायको भांडी आपटाय.
एवढी घाण प्याता का तुम्ही? पाणी टाका, पाणी टाका. नंतर नंतर तुम्ही आखारात मला आणि पप्याला त्रास द्याल.
1 रुपयानं फक्त दूध वाढलं, 1 रुपया.
पाणी टाका, टाका, टाका पाणी.
भांडी आपटी ते नोकरीवाल्याची बायको. दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही.
महाराज निबार काळजाचा माणूस जर कोण असेल तर फक्त काही संकट येऊ देव, बिचाऱ्याला संकटाची मालिकाच लागली त्याच्या पुढं.
तो नवरा का दूध पितो का? तो नवरा जे पितो ते 82 रुपये पावशेर आहे.
6 वर्ष पाणी नव्हतं, आलं पाणी.
अर्धा लिटर दूध घेती पण दुधावाल्याला जाम करती.
पाणी रोग संगच. पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं.
एक पीक असं नाही सध्या का त्याला रोग नाही.
अगं मागच्याच महिन्याचे पैसे दिले नाही तू का शांतपणे करती?
एक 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 पीक असं नाही का त्याला मिळालं खवाट फवारू फवारू.
पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं. आणि नवरा जेव्हा बसला का पाणी नेऊन देते. पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका.
एक तर निम्या रात्री बायको शेजारी झोपली आणि रातचं खाट हलवायची.
पाणी टाक घेत अजून लय वास येतो. पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका. एवढी घाण प्याता का तुम्ही? पाणी टाका, पाणी टाका.
त्याची बायको म्हणजे तुम्हाला काय झालं, तुम्हाला उद्या पंप आणायचा आहे, मग का खाट मोडीत का?
नंतर तुम्ही मला पप्याला त्रास द्याल. पाणी टाका, टाका, टाका पाणी.
ते प्रॅक्टिस करीत होतो कांद्याचं रोप.
महाराज निबार काळजाचा माणूस जर कोण असेल तर फक्त काही संकट येऊ देव, बिचाऱ्याला संकटाची मालिकाच लागली त्याच्या पुढे.
बाया रोप उपटून वाफ्यात बसल्या आणि त्याच्या पोराला मोटर चालू करायला लावलं.
6 वर्ष पाणी नव्हतं,
पाण्यात लावायचे कांदे. ते खोक्याजवळ गेलं कार्ट, 3 किलोमीटर होती नदीला मोटर.
पाणी रोग संकट. एक पीक असं नाही सध्या का त्याला रोग
खोक्याजवळ गेलं आणि त्याला फोन आला, मी त्याला बटन दाबून वावरात यावा का नाही?
एक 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 पीक असं नाही का त्याला मिळालं खवाट फवारू.
तसं वावरात आलं. पाणी कुठे त्याला परत गेलं त्याला.
एक तर निम्या रात्री बायको शेजारी झोप आणि रातचं खाट हलवायचं.
आत्महत्याचा विषय सोडा, आत्महत्याचा विषय सोडा, पण मानसिक टेन्शन न घेणारा प्राणी फक्त कोण आहे?
त्याची बायको म्हणजे तुम्हाला काय झालं, तुम्हाला उद्या पंप आणायचा आहे, मग का काही वाटत नाही.
त्याला काय वाटत? घाट मोडीत का?
ते गायला वासरू झाल्या झाल्या तंगडवर करतोय गायचं वासराचं.
ते प्रॅक्टिस करीत होतो कांद्याचं
गोर आहे का? हॅलो, 10 मिनिटात ये,
बाया रोप उपटून वाफ्यात बसल्या आणि त्याच्या पोराला मोटर चालू करायला लावलं.
घेऊन जाय. तुम्हाला पैसे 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 का मी देतो संध्याकाळी जेवायला.
पाण्यात लावायचे कांदे.
पैसेच काय करा?
ते खोक्याजवळ गेलं कार्ट, 3 किलोमीटर होती नदीला मोटर.
विनोदाचा भाग सोडा, इतर माणसं संकट सहन करू शकत नाही, नाही कोणीच करू शकत नाही महाराज.
खोक्याजवळ गेलं आणि त्याला फोन आला, मी त्याला बटन दाबून वावरात यावा का नाही?
एवढे आज 6 वर्ष दुष्काळ होता, इकून तिकून पाणी आलंय, रोगानं थैमान घातलंय.
तसं वावरात आलं. पाणी कुठे त्याला परत गेलं त्याला
आत्महत्याचा विषय सोडा, आत्महत्येचा विषय सोडा, पण मानसिक टेन्शन न घेणारा प्राणी फक्त कोण आहे?
ऋतूच कळाना. जानेवारीत पाऊस,
त्याला काय वाटत नाही मला, काही वाटत नाही. ते गायला वासरू झाल्या झाल्या तंगडवर करतंय गायचं वासराचं.
पण गडी समाधानी आहे. एवढं जर संकट नोकरीवाले असते ते मेला असतं ऑफिसातच.
गोर आहे का? हॅलो, पण हा गडी घाबरत नाही त्याचं उत्तर आहे का?
का?
त्याला अटॅकचं प्रमाण सुद्धा कमी आहे.
10 मिनिटात ये.
अटॅकला दोन औषधं सांगतो तुम्हाला. घेऊन जा.
काल काय झालं आठवायचं नाही, उद्या काय होईल याचा विचार करायचा नाही आणि आज वाईट वागायचं नाही.
तुम्हाला पैसे पैसे बिशे का मी येतो संध्याकाळी जेवायला, पैसेच काय करता?
अटॅक येईल विनोदाचा भाग सोडा, इतर माणसं संकट सहन करू शकत नाही, नाही करू शकत नाही महाराज.
नाही. आणि दुसरी गोष्ट, अटॅक येऊ नये म्हणून दुसरं एक औषध आहे. वादाचा मुद्दा आला की माघार घ्यायची, तो जय आहे.
एवढे आज 6 वर्ष दुष्काळ होता, इकडून तिकडून पाणी आलंय, रोगानं थैमान घातलंय, ऋतूच कळानं.
तो त्याच्यात जय. वाद आला ना माघार घेऊन टाकायची, फायदा नाही. वा, जाऊ द्या, चार ना चार लोक नाव ठेवतील पण फायदाच आहे.
जानेवारीत पाऊस,
आणि आपल्याला फायदाच, फायद्याची गरज आहे आपल्याला. आणि ना आपल्याला नाव ठेवणारे कोणते शहाणे आहेत लई,
पण गडी समाधानी. एवढं जर संकट नोकरीवाले असते ते मेला असतं ऑफिसात,
ते त्याच क्वालिटीचे आहेत ना.
पण हा गडी घाबरत नाही का?
माघार घ्यायची.
त्याचं उत्तर आहे का?
31/12 तिघ जण पेले, परदेशी.
त्याला अटॅकचं प्रमाण सुद्धा कमी आहे.
आज 8 दिवस झाली, धाब्यावरून निघली, फुल टाईट, बिनबापाची अवलाद.
अटॅकला 2 औषधं सांगतो तुम्हाला. काल काय झालं आठवायचं नाही, उद्या काय होईल याचा विचार करायचा नाही आणि आज वाईट वागायचं नाही.
आणि उसाचा ट्रॅक्टरवाला आला फुल भरून, त्यानं वाजवला हॉर्न, त्याचं काम होतं, यांची इज्जत गेली.
अटॅक येईल नाही. आणि दुसरी गोष्ट, अटॅक येऊ नये म्हणून दुसरं एक औषध आहे. वादाचा मुद्दा आला की माघार घ्यायची, तो जय आहे.
हॉर्न वाजव, ट्रॅक्टरला गाडी आडवी लावली, उतर खाले, हॉर्न वाजवला, मला ओळखलं का?
तो त्याच्यात जय. वाद आला ना माघार घेऊन टाकायची, फायदा नाही.
ठेवून दिला दोन त्याच्या, तो कच्चा नव्हता, तो टामी घेऊन उतरला.
जाऊ दे, चार ना चार लोक नाव ठेवतील पण फायदाच आहे. आणि आपल्याला फायदाच, फायद्याची गरज आहे आपल्याला.
दांडक खूप यातूनच काढले तिन्ही बी.
आणि ना आपल्याला नाव ठेवणारे कोणते शहाणे येत नाही,
या अर्ध्या तासानं उतरले म्हणजे गुडघे गेले बा. नम्र झाला असता तर वाचला असता.
ते त्याच क्वालिटीचे आहेत ना. माघार घ्यायची.
शिक्षकानं कॉफी पकडली ना सर, परत करणार नाही.
31/12ला तिघ जण पेले, परदेशी.
आज 8 दिवस झाली, भेट पेपर सुटल्यावर बिनबापाची अवलाद ओळखलं का?
वाचला, धाब्यावरून निघली, फुल टाईट,
ठेवून दिला दोन त्याच्या, तो कच्चा नव्हता, तो टामी घेऊन उतरला.
आणि उसाचा ट्रॅक्टरवाला आला फुल भरून, त्यानं वाजवला हॉर्न, त्याचं काम होतं.
यांची इज्जत गेली. दांडक खूप यातूनच काढले तिन्ही बी.
हॉर्न वाजव,
या अर्ध्या तासानं उतरले म्हणजे गुडघे गेले बा.
ट्रॅक्टरला गाडी आडवी लावली, उतर खाले, हॉर्न वाजवला, मला ओळखलं का?
नम्र झाला असता तर वाचला असता.
ठेवून दिला दोन त्याच्या, तो कच्चा नव्हता, तो टामी घेऊन उतरला.
शिक्षकानं कॉफी पकडली ना सर, परत करणार नाही. वाचला, भेट पेपर सुटल्यावर.
दांड खूप यातूनच काढले तिन्ही बी.
आयुष्यभर म्हशी वाजरायची वेळ आली.
या अर्ध्या तासानं उतरलं म्हणजे गुडघे गेले बा.
नवरा बायकोचं भांडण झालं ना, तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो.
नम्र झाला असता तर वाचला असता.
फक्त 2 मिनिटं तिच्या पाहत राहायचं, काहीच बोलायचं नाही.
शिक्षकानं कॉफी पकडली ना
सर परत करणार नाही. ती पिसाळली का? ती काही गप्प बसायला का नाही?
भेट पेपर सुटल्यावर
त्यानं तेवढ्या झपाट्यात उचलून आपटली, मेली होती.
ठेवून दिला दोन त्याच्या, तो कच्चा नव्हता, तो टामी घेऊन उतरला.
ते माघार घ्यायला शिका मला. माघारीमध्ये जय, माघारीमध्ये थोडे लोक नाव ठेवतील पण जय.
खूप यातूनच काढले तिन्ही बी.
एखाद्यानं आपल्याला 7-8 शिव्या दिले ना, देऊ द्या ना, त्याच्या तोंडाला कटाळा आलाय ना, आपण निघून जा.
या अर्ध्या तासानं उतरले म्हणजे गुडघे गेले बा. नम्र झाला असता तर वाचला असता. शिक्षकानं कॉफी पकडली ना सर, परत करणार नाही.
वाद जर बंबाजीनं रामेश्वर भट्टाने छळ केला जर, तेव्हा तुकोबारायनं बंबाजीच्या 2-4 ठेवून दिल्या असत्या, अजून केस चालली असती.
वाचला, भेट पेपर सुटला.
आयुष्यभर म्हशी वासरायची वेळ आली.
माघार घ्यायची जगद्गुरु झाले ते माघार.
नवरा बायकोचं भांडण झालं ना, तुम्हाला आयडिया सांगून देतो.
आणि माघारीमध्ये जय नाही, फुटच जागा आहे फक्त, 1 फूट 1 फूट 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 फूट.
फक्त 2 मिनिटं तिच्या पाहत राहायचं, काहीच बोलायचं नाही. ती पिसाळली का? आणि दोन भावांची 40 वर्ष केस चालू आहे.
काही गप्प बसायला का नाही? त्यानं तेवढ्या झपाट्यात उचलून आपटली, मेली होती.
किती जागेवर फुटवर दोघे जवळजवळ शुगरला आहे.
माघार घ्यायला शिका महाराज. माघारीमध्ये जय, माघारीमध्ये थोडे लोक नाव ठेवतील पण जय.
वकील तर मेला त्यांचा, दुसरा वकील लावला त्यांनी. एखाद्यानं आपल्याला 7-8 शिव्या दिल्या ना, देऊ द्या ना, तुला घे नाही तर मला, कारण मी संघ येणार नाही.
आता एकच मुद्दा आहे फक्त, त्याच्या तोंडाला कटाळा आलाय ना, आपण निघून जा.
दोघांनी एकत्र बसून तिसऱ्याला बोलवायचं नाही, दोघांनी बसलं पाहिजे.
जर बंबाजीनं भटाने छळ केला जर तेव्हा तुकोबारायनं बंबाजीच्या दोन चार ठेवून दिल्या असत्या, अजून केस चालली असती.
भाऊ तुला काय म्हणणं आहे, चल मला पैसे देऊन टाक, नाही तर अर्ध तुला घे, अर्ध मला घे, ठेवा चहा, मिटलं का नाही भांडण? पण गावात काही अवलादी असे आहेत, थोड्या करता का मिटवायचं?
माघार घ्यायची. जगद्गुरु झाले ते आणि माघारीमध्ये जय
नाही, फुटच जागा आहे फक्त, एक फूट, एक फूट, फूट फूट फूट.
आता फार कडाव आलती केस, गेले असते 5-50, पण त्याची
आणि दोन भावांची 40 वर्षे केस चालू आहे. किती जागेवर? फुटवर. दोघे जवळजवळ शुगरला आहे.
आणि आपली लोक भिकारी झाली ती जिरवा जिरी पाहिजे हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक हॉटेलमध्ये वेटर आहेत.
वकील तर मेला त्यांचा, दुसरा वकील लावला त्यांनी. आता एकच मुद्दा आहे फक्त, तुला घे नाही तर मला, कारण मी संघ येणार नाही. तसं नाही. दोघांनी एकत्र बसून तिसऱ्याला बोलवायचं नाही, दोघांनी बसलं पाहिजे.
ही वेळ आपल्या लोकांना फक्त दोन गोष्टीमुळे आली, जिरवा जिरवीन बांडी पाडापाडी.
भाऊ तुला काय म्हणणं आहे, चल मला पैसे देऊन टाक, नाही तर अर्ध तुला घे, अर्ध मला घे, ठेवा चहा, मिटलं का नाही भांडण?
इतकं पोरग आहे, इतकं गावात काही अवलादी असे आहेत, थोड्या करता का मिटवायचं बुवा?
एवढंच आहे असं, इतकंच आहे. चपला कोणीकडे, बुटं कोणीकडे, केरळवरून आलंय, हवा भरते गाडीला, त्यांना हायवेला गुंठा घेतलाय.
आता फार कडाव आलती केस, गेले असते 5-50, पण त्याची
हवा भरून. आणि आपल्याला गुंठा इकून स्कॉर्पिओ घेतली, त्याची हवा आपल्या गाडीत भरते.
आणि आपली लोक भिकारी झाली ती जिरवा जिरी केवळ अहंकारामुळे आपली लोक संपली.
पाहिजे झाली. हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक हॉटेलमध्ये वेटर.
तुमचं काय मत आहे? माघार घ्यायला शिका, काय फरक पडत नाही हो, थोडंसं माघार होईल. आता
समजा एखाद्याला बसल्या बसल्या मला घोडा लावला खालून, काय बोलतो बोला, घोडा, आपण त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं.
ही वेळ आपल्या लोकांना फक्त दोन गोष्टीमुळे आली, जिरवा जिरवीन बांडी पाडापाडी.
जय कोणचं होईल? मी एवढंच शिकायचं ना फक्त.
इतकं पोरग आहे, इतकं एवढंच आहे असं, इतकंच आहे.
किती मोठा जे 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 मला सांगा, तुम्ही मी सगळे घरात कोणाला जास्त घाबरतो?
चपला कोणीकडे, बुट कोणीकडे, केरळवरून आले, हवा भरते गाडीला, त्यांना हायवेला गुंठा घेतला.
बापाला नाही, बाप तर आपल्या पुढे काही विषय नाही. आईला तर आपण जुमानीत लबाड बोलायचं नाही, खरं कोणाला घाबरतो?
हवा भरून आपल्याला गुंठा इकून स्कॉर्पिओ घेतली, त्याची हवा आपल्या गाडीत भरते.
बायकोला
का माघारीची सवय नाही ना अहंकारामुळे आपली लोक संपली.
केवळ तुम्हाला बायकोच्या बाबतीत सुद्धा एक आयडिया सांगून ठेवतो.
तुमचं काय मत आहे?
तुम्ही इंदुरीकर मंत्र पाडीत जा, आपले मंत्र लय खास, आता समजा एखाद्याला बसल्या बसल्या मला घोडा लावला खालून, काय बोलतो बोला, तुम्हाला जर घरी लवकर निघायचं असेल ना, घरातून सकाळी लवकर चहा प्यायचा असेल ना, बायको तर काय लवकर चहा करीत नाही.
माघार घ्यायला शिका, काय फरक पडत नाही हो? थोडंसं माघार होईल, होईन त्रास, पण गुण हमखास. तुम्हाला जर आपण त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं. जय कोणचं होईल? मी एवढंच शिकायचं ना.
मी काय आयडिया सांगतो तुम्हाला, एकच वाक्य बोलायचं फक्त, तिला ऐकू गेलं पाहिजे, तीनदा तीनदा नाही बोलायचं.
किती मोठा जे जे जे
मग मी आला तू मला सांगा, तुम्ही मी फक्त एवढं म्हणायचं, काल आलता तुझ्या भावाचा फोन,
सगळे घरात कोणाला जास्त घाबरतो? बापाला नाही, बाप तर आपल्या पुढे काही विषय नाही.
5च मिनिटात चहा आईला तर आपण जुमानीत लबाड बोलायचं नाही, खरं कोणाला घाबरत काय काय एक वाक्य सांगतो महाराज तुम्हाला, पटलं तर हा म्हणा.
प्यायचं निघायचं, काय आहे त्याच्यात? बायकोला का माघारीची सवय नाही ना.
तुम्हाला बायकोच्या बाबतीत सुद्धा एक आयडिया सांगून ठेवतो.
आपण आपल्या बायकोचं जर कधी आपल्या भावाबद्दल ऐकलं नाही ना, तर आपल्या भावाची आपली कधीच मारामारी होणार नाही.
तुम्ही इंदुरीकर मंत्र पाळीचा, आपले मंत्र लय खास होणार नाही. काय मत आहे तुमचं?
होईन त्रास, पण गुण हमखास.
आज मी माझ्या भावाचा दुश्मन झालो, तुम्ही तुमच्या भावाचे दुश्मन झाले, एकमेकाचं तोंड पाहत नाही, याचं एकमेव कारण काय?
तुम्हाला जर घरी लवकर निघायचं असेल ना, घरातून सकाळी लवकर चहा प्यायचा असेल ना, बायको तर काय लवकर चहा करीत नाही.
कोणाचं ऐकून नाही.
मग तुम्हाला आयडिया सांगतो तुम्हाला, आपल्या भावाबद्दल आपली बायको काही बोलली ना, आपण फक्त म्हणायचं खरं आहे,
मी काय आयडिया सांगून ठेवतो तुम्हाला, एकच वाक्य बोलायचं फक्त, तिला ऐकू गेलं पाहिजे, तीनदा तीनदा नाही बोलायचं. मग मी आला तू फक्त एवढं म्हणायचं, काल आलता तुझ्या भावाचा फोन,
काय अभ्यास आहे तुझा, खरं आहे, हे अजून माझ्या ध्यानात आलं नाही.
वा वा, पाहू पाहू,
5च मिनिटात चहा प्यायचा निघायचं, काय आहे त्याच्यात?
चहा ठेव.
हलक्या कानाचे होऊ नका, संसार उद्ध्वस्त होतील.
काय एक वाक्य सांगतो.
हलक्या कानाचे होऊ नका, संसार उद्ध्वस्त होतील.
आपण आपल्या बायकोचं
जड कानाचे व्हा, संसारात यश येईल.
तर आपल्या भावाची आणि आपली कधी
थोडं पुढं नेतो. जड कानाचे व्हा, जाऊ द्या ना, कोणी काही म्हणू द्या, त्याचा काय फरक पडला?
मी माझ्या
चला थोडं पुढे नेतो. अभंग कोणाचा? एक, चिंता करायची नाही. दोन, आणि अटॅक काय येतो? एक, माघार घ्या, अटॅक येणार नाही. दोन, हसत जा, अटॅक येणार नाही. तीन, विसरून जा, अटॅक येणार नाही. आणि it is not a disease. हा रोग नाही, हे रोग बिग नाही. एवढंच आपण लावून धरले बा, त्याला अटॅक आला. काही लोक म्हणले तो दिंडीत मेला बा. अहो, तो आजारीच होता. हे नाही, अटॅक बिटॅक काही नाही. फक्त तुम्ही समाधानाने जगायला शिका. काय मत आहे तुमचं?
हलक्या कानाचे हो
आता ज्याला 4 रविवार सुट्टी आहे, 2 शनिवार सुट्टी आहे, 96,000 पेमेंट आहे, त्याला अटॅक यायचं काय काम आहे?
जड कानाचे व्हा. संसारात यश
थोडं पुढे नेतो.
जड कानाचे व्हा, जाऊ द्या ना, कोणी काही म्हणू द्या, त्याचा काय फरक पडला?
जो 70च्या पल्सरवर मोकळा हिंडतोय, 10चा मोबाईल आहे त्याच्या हातात, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट आहे, रुपये इन्कम नाही, त्याला काय टेन्शन यायची गरज आहे?
थोडं पुढे एक, आणि अटॅक काय येतो? एक, माघार घ्या, अटॅक येणार नाही.
दोन, हसत जा, अटॅक येणार नाही.
11वीला जाते, तीन, विसरून जा, अटॅक येणार नाही.
ती प्राध्यापकाची टिंगल करते.
आणि it is
त्याला 1.5 लाख पेमेंट आहे, तो अंडरपॅन्टला वा झाल्या तरी तू येडेवाणी करतो.
हे रोग बिग नाही, एवढंच आपण लावून धरले बा, त्याला अटॅक आला. काही लोक म्हणले, तो दिंडीत मेला बा.
70ची पल्सर आहे अवघी, 70ची पल्सर आहे त्याला फिरायला, 10चा मोबाईल आहे, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट आहे आणि रुपया कमीत नाही.
आजारीच होता. हे नाही, अटॅक बिटॅक काही नाही. फक्त तुम्ही समाधान जगायला शिका.
वरून बाप 100 देतो पेट्रोलला, राहू दे, वंशाचा दिवा आहे तू.
काय मत आहे? ज्याला 4 रविवार सुट्टी आहे, 2 शनिवार सुट्टी आहे, त्याला अटॅक
ही दरिद्री 100 देती, ही तर लई खोडीची. ही उलटी पोराला म्हणते अजून 100 राहू दे, त्याचं ऐकू नको.
जो 70च्या पल्सरवर मोकळा हिंडतोय, 10चा मोबाईल आहे त्याच्या हातात, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट आहे, रुपये इन्कम नाही, त्याला काय टेन्शन यायची गरज आहे?
तो पहिल्यापासून तसाच आहे. कोण?
11वीला जाते ती प्राध्यापक
तो त्याला मी 9वी पासून पाहते.
त्याला 1.5 लाख पेमेंट आहे, अंडरपॅन्टला वा झाल्या तरी तू येडेवाणी
तो जसा आहे
70ची पल्सर
मी म्हणून राहिले नाही तर दुसरी तू का नाही उलटली कुठं त्याने दुसरी केली असती.
10चा
मग आता त्या पोरांना पैसा फुकट मिळाला, गाडी फुकट, ते माजाटले. मग आता आपल्याकडे एक नवीन पद्धत आली या 2 वर्षात, वाढदिवस साजरे करायचे.
ही दरिद्री
पण घरी नाही करायचे, यांना बाप नाही ना.
लय खोडीची. ही उलटी शंभर राहू दे, त्याचं ऐकू नको.
मग धाब्यावर करायची वाढदिवस, चौकात केक ठेवायचा आणि मग तो एकमेकाच्या तोंडात घालायचा, हॅपी बर्थडे टू you. तो पहिल्यापासून तसाच आहे. खरंय का खोटे बोला? कोण? तो त्याला मी 9वी पासून
इंदुरीकर मरण ना महाराज, मरणार नाही 5-25 वर्ष.
तो जसा आहे
तुम्हाला आपली रोज आठवण येणार. काय मत आहे तुम्हाला? आता वाईट वाटेल, आता मला नालायक म्हणा, घोडाला माग पुढे लावायचं तोंडाला, पण ते सत्यच आहे.
मी म्हणून राहिले नाही तर दुसरी तुका नाही उलटली कुठे त्याने दुसरी केली असती.
कालही सत्य, आज सत्य आणि उद्या सत्य.
त्या पोरांना पैसा फुकट मिळाला, गाडी फुकट, ते माझाटले.
ज्यांचे त्यांचे डांबरीला वाढदिवस झाले ना, दीड दीड वर्षात गेले ते.
आता आपल्याकडे एक नवीन पद्धत आली या 2 वर्षात,
वाढदिवस साजरे करायचे, वाढ घरी नाही करायची.